श्री गुरु रविदास विश्व महापीठ मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त 100 महिलांच्या हस्ते महाआरती करण्यात आली.
गुरु रविदास विश्व महापीठ मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त शनिवारी सायंकाळी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. माजी सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांच्या हस्ते पूजा करून अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी 100 महिलांच्या हस्ते संत रोहिदास महाराज यांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर श्री गुरु रविदास विश्व महापीठ आणि अशोक लामतुरे प्रतिष्ठानच्या वतीनं गटई कामगारांना त्यांच्या व्यवसायासाठी पारंपरिक रापी, आरी, अस्थी यांचे किट आणि ऊन पावसापासून संरक्षणासाठी छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. वंचित महिलांना 100 साड्यांचं तर युवकांना 100 टी शर्टचं वाटप करण्यात आलं. दरम्यान नान्नजचे दत्तात्रय विभूते यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रशासकीय सल्लागार म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल माजी राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जलसंपदा विभागाचे माजी सचिव हरिदास टोणपे, माजी नगरसेविका संगीता जाधव, केगाव येथील पोलीस ट्रेनिंग सेंटरचे पोलीस निरीक्षक भारत राऊत, गुरु रविदास विश्व महापीठाच्या राष्ट्रीय महामंत्री सुरेखा लामतुरे, अशोक लामतुरे, मधुकर गवळी, राजीव माने, बाळकृष्ण सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रविकांत कांबळे यांनी केलं, तर महापीठाच्या कार्याचा आढावा संगीता जाधव यांनी घेतला. आभार प्रदर्शन मेजर वसंत सप्ताळे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयश्री सप्ताळे यांनी केलं. 500 लोकांना महाप्रसादाचं वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी जगदेवी रकटे, अलका गवळी, इस्माईल हुलसुरे, बाळू सुरवसे, अविनाश चाबुकस्वार, रवी फनकोळे, प्रवीण इरकशेट्टी, मयूर बनसोडे, कृष्णा काळे, छायप्पा चव्हाण, तुकाराम चाबुकस्वार, विजयेंद्र शिखरे, सचिन कांबळे, संतोष कबाडे, विवेक कांबळे, अजय कांबळे, दयानंद इरवाडकर, किरण भनकोरे, अरुण शिंदे, पंकज लामतुरे, विजय खरवळे, महेश रकटे, मल्लिकार्जुन दीक्षित, संजय सुरवसे, सीता दीक्षित, सुलभा शिंदे, मनीषा कबाडे, शीतल शेरखाने, सुनीता कांबळे, विद्या हराळे, पद्मिनी हब्बू, संगीता जांभळे, जया जांभळे आदींची उपस्थिती होती.